नमस्कार, मी Dr.Archana Thorat, कार्यकारिणी सदस्य, महाराष्ट्र साहित्य परिषद शाखा इस्लामपूर. स्मृतिशेष डॉक्टर विवेक दिगंबर देशपांडे यांच्या 28व्या स्मृतिदिनानिमित्त साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त अनुवादक, लेखिका, पत्रकार आणि माझी लाडकी मैत्रीण सोनाली नवांगुळ, कोल्हापूर आपल्याशी संवाद साधणार आहे. थोडी वजाबाकी पुष्कळ बेरीज या विषयावर ती आपल्याशी गप्पा मारणार आहे. सोनालीनं तिच्या आयुष्यात नेमक्या कोणत्या गोष्टींची वजाबाकी केली आणि कोणत्या गोष्टींची बेरीज केली हे जाणून घ्यायला माझ्यासह तुम्हा सगळ्यांनाही आवडेल. 31 मार्च 2025 रोजी संध्याकाळी 5 वाजता राजाराम बापू ज्ञान प्रबोधिनी इस्लामपूर इथं आपण सगळ्यांनी उपस्थित राहावं असं आवाहन महाराष्ट्र साहित्य परिषद शाखा इस्लामपूर यांच्या वतीने करण्यात येतंय. मग येताय ना?